अरे काकू, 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 तेजस्विनी नाही आली?
नाही नाही हो बाई, नाही आली नाही अजून तेजस्विनी. तू तू कधी आली?
काकू, मी कालच आली. हो, कालच आली मी.
असं काय, काल आली काय? कोण आलं होतं तुला न्यासाठी?
माझा भाऊ आला होता ना काकू.
असं काय, हो काय हो.
हो ना. काकू, कधी येणार मग तेजस्विनी?
आता काका जातीन ती आज न्यायले. आज, हो, आज जातीन ते. ते बाई अकोल्याला गेली ना राहायले, ते पाहुण्याची ड्युटी अकोल्याला आहे की नाही, तर अकोल्याला गेली म्हणून तर तिच्या घरी जाईन ती आज. तर उद्या उद्या जातीन काका न्यायले उद्या. आज तर नाही, पण उद्या जातीन तिला न्यायले.
अच्छा अच्छा, उद्या येते का मग तेजस्विनी? हो, तेच म्हटलं, कारण गुरुवारची आखाडी आहे ना.
हो ना बाई, गुरुवारची आखाडी आहे. मग उद्या उद्या येईन ना, उद्या बुधवार आहे ना. हो, उद्या यायला चालते, जायला नाही चालत बुधवारी. ये ना घरात, ये ना, चहा करतो.
हा, नाही काकू, नाही, राहू द्या, चहा नाही. ती आली की येते मग मी.
अहो, ये ना व, काय होते आता ते नाही, पण मी आव ना, ये ना.
नाही काकू, नाही ना. <laughs> नाही, ती आली कीच येते ना मी. ते आली की नक्की येते. नंबर आहे तिचा माझ्याकडे, मी बोलते तिच्यासोबत व्हॉट्सअपला.
बरं बाई, मग त्या मनानं ते आली की ये मग. कसं काय आहे बाकी सगळं चांगलं आहे हो त्याचे हे स्वीटी दे?
हो काकू, चांगलं आहे माझं, सगळं चांगलं आहे.
असं काय, बरं बाई, बरं. तुला तर म्हटलं येत नाही म्हणतं.
नाही ना काकू, ती आली की येते ना मग मी. ठीक आहे, तिचं चांगलं आहे काकू सगळं, खुश आहे ना ती?
हो बाई, चांगलं आहे तिचं. काहून, तुला काही म्हणे का ते?
नाही, असंच विचारलं मी.
हा, नाही हो बाई, चांगलं आहे, सगळं चांगलं आहे.
बरं काकू, येते मग मी.
हा, हो हो, ये बाई. अशी काहून म्हणे गड्या ही स्वीटी? हं? अशी काहून म्हणे गड्या? काय काय ते मग माया पोरीचं काही, पोरीला काही त्रास गिरास आहे का बापा, की मायापासून काही लपून राहिली तेजू? हा, मला सांगते मम्मी मी चांगली हाव, चांगली हाव, चांगली हाव. मैत्रिणीला काही अलग सांगते काय बापा? हा, मग तिच्या बाबाला म्हणा लागेन आता. बाप रे बाप रे, गेल्या गेल्या तेजस्विनी एवढी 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 बदलली एका दिवसात. हं? एवढं एवढं सुख आलं तिच्या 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 पदरात. एवढी एवढी सुखी, एवढी एवढी खुश कशी काय? म्हणजे कपडे गिपडे सर्व बदलून गेली. हं? एका दिवसातच तिने तिचे रंगढंग दाखवून दिले. एका दिवसात साडी सोडून दिली आणि हे काय घातलं, शॉर्ट घालून फिरून राहिली. आईस्क्रीम खायला गेले दोघं जण. एकाच दिवसात एवढी बदलली तेजस्विनी, एकाच दिवसात. काहून? आता बाई तर मोठी म्हणते की आपल्या घराचे रूल आहे, नियम आहे, कायदे आहे, कानून आहे. फक्त एकाच सुनीसाठी आहे काय घराचे कायदे कानून, घराचे नियम? आणि दुसऱ्या सुनीसाठी काय आहे? थांब आता, दाखवतो ना आत्याबाईले, हं? दाखवतो ना सुनीची ढोंगडे. पाय ना म्हणा, हं? लाईनी सून का मोकाट झाली म्हणा, मोकाट गायन काटे खाय. एका दिवसात रंगढंग दाखवून दिले. इथे लगे खालची मान वर नाही करे म्हटलं तेजू. तिथे गेल्या गेल्या लगे बापा कपडे घातले, शॉर्ट घातलं. फक्त मी तर फक्त एकच दिवस ड्रेस घातला होता तर मला किती बोलले होते म्हटलं, असं नको करून, तसं नको करू, घराचे कायदे कानून मोडू नको. आता पाय ना म्हणा, हा पाय ना म्हणा, आता उघड्या डोळ्यानं पाय ना म्हणा आता ती सून. आणि मोबाईलवर फोटो टाकून राहिली. मी तर मोबाईलवर फोटो पण नव्हते टाकले तरी एवढी बोलली होती मला.
प्रियंका, बरं झालं ताई तुम्ही आल्या. पहा ना ताई, पहा ना, पाहिलं का तुम्ही स्टेटस? पाहिलं का तुम्ही तेजूचं? हां, तुम्ही स्टेटस पाहिलं का तेजूचं?
हो, पाहिलं मी, आताच पाहिलं. काहून, काय झालं?
ताई, तुम्ही आता स्टेटस पाहिलं आणि तुम्ही एवढ्या शांत कशा काय? हां, एवढ्या शांत कशा काय तुम्ही? पहा ना, ते कुठं कसे कपडे घालून फिरून राहिली, कशी कशी करून राहिली, शॉर्ट घातलं तिनं, मस्त आईस्क्रीम खाऊन राहिली, हं? किती हिडकून राहिली. प्रियंका, शांत होय पहिले, पहिले शांत होय. मी नाही होत ताई शांत. आता माझ्याच्यानं शांत राहायला जात नाही. हे सगळं दाखवतो मी आता आपल्या सासूबाईले दाखवतो ना. पाय तुमची सून म्हणतो लाईनी काय तुमची इज्जतचे सगळे चिंध्या चिंध्या उडून राहिली म्हणून. हं? पाय ना, इज्जतचे सगळे चिंध्या चिंध्या उडून राहिली लाईनी सून. मला तर मोठी म्हणत आहे ही प्रियंका ड्रेस नको घालू, प्रियंका अशी नको करू. पाय ना म्हणा लाईनी सून काय नाव तुमचं बदनाम करून राहिली तर. आता बोल ना म्हणा तिले. आता कोण तोंडाले तुमचे कुलूप लावले?
हे पाय प्रियंका, शांत होय. तुला ऐकत असेल तर ऐक, नाही तर ती शेवटी तुही मर्जी. कसं आहे ना, ती तिच्या नवऱ्यासोबत फिरून राहिली, एकटी थोडी फिरून राहिली का दुसऱ्या माणसासोबत फिरून राहिली? हं? नवऱ्यासोबत फिरून राहिली. आणि आता साहजिकच आहे प्रियंका, घरापासून जर ते लांब राहून राहिली, शहरात राहून राहिली, तर ते साडी कशाले घालीन? आजकाल तसंही कोणी साड्या घालत नाही. आणि ते तर मग तिचं आताच लग्न झालं, पोरगीच आहे ते. हं? मी तसं म्हणत नाही की तू तू बाई आहे, तूही पोरगीच आहे, तेही पोरगीच आहे. पण कसं आहे, तू सगळ्यांसोबत राहतं आणि ते नवऱ्यासोबत एकटी राहते, तर साहजिकच आहे प्रियंका, साडी कोणीच घालत नाही, ड्रेसच घालील ना ते पण, साडी कशी घालीन? आता गेले असतील मार्केटमध्ये तर खाल्ली असेल आईस्क्रीम, तर एवढं काय त्याच्यात हे करावं लागते? ते समजा इथं राहिली असती, साडी घालून किशोर भाऊसोबत गेली असती आईस्क्रीम खायला, तर आपण काही बोललो असतं का तिले? पण ते आता आपल्यापासून दूर आहे म्हणून आपल्याला जास्त वाटते तिच्याबद्दल. अशी विनाकारणचे मतभेद करू नको प्रियंका. विनाकारण घरात भांडणं होतात अशानं आणि दुरावा निर्माण होते नात्यामध्ये, समजलं ना? एवढं काही मोठं तिनं काही गुन्हा नाही केला, शॉर्टच घातलं. शॉर्ट म्हणजे ती नेहमीच घालते ते कपडे, तेच घातलं ना तिनं, तर काय होते? घातलं तर घातलं, हं? काय होते? हरकत काय आहे? पूर्ण दुनियाच घालते. तू आत्याबाईले सांगशील, अजून आत्याबाई तिले म्हणतील आणि अजून मग तुमच्या दोघींमध्ये मतभेद तयार होतील. त्यापेक्षा चूप बस आणि ही गोष्ट इथंच मिटून टाक, समजलं ना? तू तरी नाही म्हणायला पाहिजे. तू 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 तुझी बहिणीसारखी आहे प्रियंका, तू तू समजून घ्यायला पाहिजे तिले, तू नको म्हणू काही.
पण ताई, ज्यावेळेस मी ड्रेस घातला होता त्यावेळेस किती महाभारत केलं होतं आपल्या सासूनं. ते ते काऊन मग? ते काऊन मग? असं काऊन?
प्रियंका, तू सर्वांसोबत राहतं, आपण खेड्यात राहतो, तू सर्व फॅमिलीसोबत राहतं. लहान मोठ्याचा आदर करणं आपलं काम आहे, म्हणून आई नाही म्हणत. तू जर कधी एकटी राहिली असती की गोपाल भाऊसोबत तर तू पण घातलीच असते ना ड्रेस. मी राहिली असते तर मी पण घातलीच असते, साहजिकच आहे. पण आपण सर्वांसोबत राहतो, आपण कसं घालशील? म्हणून तुला मना केलं होतं.
काही नाही पण ताई, तरी पण आई तिले काही बोलतच नाहीत, मग आपल्यालाच बोलतात.
तसं काही नाही आहे, तुझं गैरसमज आहे प्रियंका. जाऊ दे, तू जर आता काही म्हणशील तर लोक म्हणतील की देराणीचं सुख पाहून जेठाणीचं पोट दुखून राहिलं असं म्हणतील. पाय मग आता तुला काय योग्य वाटतं ते तू निर्णय घे बा. मला तरी वाटते की तू जाऊ नको.
ठीक आहे ताई, तुम्ही नाही म्हटलं म्हणून मी नाही म्हणत, पण जास्तच कधी करीन ना ते मी तर तिच्या पोरच करीन बघ, मी पण तसंच करीन.
प्रियंका, काय लावलं तू लहान लेकरासारखं हे? समजदारीने राहा जरा. जाऊ दे, बस झालं आता, जाऊ दे, इथंच थांबू ही गोष्ट. आता कोणालाच काही म्हणू नको, समजलं ना? उद्या ते आता आज ते संध्याकाळपर्यंत घरी येऊन जातील मला वाटते बहुतेक, कारण की आता परवाची आखाडी आहे, तर मग तिचे बाबा तिले न्यायला येतील ना, तर मग तिचे बाबा इकडेच येतील ना तिला न्यायले, तर मग आज संध्याकाळीच येईन ते बहुतेक घरी.
पण पाहा ना ताई, फोन आला का पाहा ना तिचा, गेल्यापासून एक फोन नाही केला तिनं.
अरे जाऊ दे ना, नसेल झालं तिचं कामात. आता संध्याकाळी येतेच ना ते घरी. आता कालच तर परवाच तर गेली ते, एक दिवस तिला जाऊन झाला, एवढं काय हे करावं लागते. जाऊ दे, शांत हो, जाऊ दे, ठेवून देतो मोबाईल इकडं हातचा. मोबाईल पाहू डोकं खराब होऊ राहिलं तुझं.
ठीक आहे ताई, तुम्ही म्हटलं म्हणून मी म्हणत नाही, नाही तर मी तिला पण ते आली नाही ताई, तिला मी म्हणणारच आहे. पाहा नाही तुम्ही म्हणणारच आहे, थोडंफार तर म्हणणारच आहे मी तिला. काहून तिला घरचे कायदे घालून समजलेच पाहिजे ना. काय कायदे घालून आपणच पाळायचे काय? आपण एकत्र राहतो म्हणजे आपण काय चूक केली काय?
पाय बाई, तुला वाटेन तसं कर.
हो ना, नाही तर काय, सगळं काय आपणच सहन करायचं काय आणि तिनं काय करायचं?
काय किती वेळची तोंड घालून बसली तेजस्विनी मोबाईलमध्ये? हा, की नवरा उभा आहे का काय का काय, काहीच नाही.
काय नवरा उभा आहे काय म्हणजे काय काय करायला पाहिजे मग मी? नवरा उभा आहे तर मोबाईल नाही पाहायला पाहिजे का? नवरा उभा आहे म्हणजे काय करायला पाहिजे मी? साडी घालून डोक्यावर पदर घ्यायला पाहिजे का?
बापरे, बरंच बोलता येते ग तुला. मला तर वाटलं तुला बोलताच नाही येत काय. हा, बरंच तुला तोंड फुटलं ग. म्हणजे तिथं होतो शेगावला तर सर्वांसमोर काही बोलत नव्हती तू. इथं एकटे राहायला आलो म्हणजे म्हणजे मला बोलून राहिली तू तर आता.
काय बोलली हो मी तुम्हाला? हा, तुम्ही तर बोलून राहिले मला, किती वेळची तुम्हीच बोलून राहिले मला. मी काय बोलली हो तुम्हाला? तुम्हीच तर मला बोलून राहिले, नवरा उभा आहे, असं उभा आहे, तसं उभा आहे. मग मी काय काय केलं मी?
ए बाबा, रडू नको, रडशील नाही तर आता रडू नको. बरं तेजस्विनी, आपल्याला संध्याकाळी जावं लागते बरं. बॅग पॅक कर आपली.
हो ना, शेगावलाच ना?
हो बाबा, तुला सोडून द्यावं लागेल शेगावला आता मला. हं? एकटी जाऊ शकते तू, काही प्रॉब्लेम नाही, पण एकटीला पाठवू शकत नाही ना मी, कारण मला आई ओरडेल, एकटीला कसं काय पाठवलं बायकोले, समजत नाही का तुले, एकटी बसून पाठवतं काय?
काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्हाला जर काम असेल तर मी एकटी जाते. मी एकटी, मी काय लहान थोडी नाही. लग्नाच्या आधी मी एकटीच फिरायची, माझ्या मागे थोडी ना माझी आई मम्मी पप्पा यायचे. एकटी जात होती मी कुठे कुठे, तर मग जाते मी एकटी.
अरे बाबा, ते लग्नाच्या आधी गोष्ट वेगळी होती तुझी, ते तुझं माहेर होतं. इथं माझी आई माझं डोकं खाऊन टाकीन, मॅड करीन मला तुझी जर एकटी गेली तर.
ठीक आहे मग, चला मग सोडून द्या मला, कारण उद्या माझे पप्पा येणार आहेत घ्यायला मला. आखाडीला, आखाडी आहे ना आता.
मला एक सांग तेजस्विनी, अखाडीला जाणं जरुरी असते काय? अखाडीला दिवाळीला ठीक आहे, दिवाळीला जाते तू तुझ्या आईच्याकडे, मान्य आहे मला, वर्षातून एकदा गेलं तर. पण अखाडीला काय? अखाडीला काय असते? अखाडीला काहीच तर नसते. अरे गुरुपौर्णिमा आहे, गुरुची पूजा करावं लागते. हं? तर तू कशाला जाते तिथं?
ते एवढं काही मला माहित नाही, पण आधीपासून ते रीत लावलेली आहे मोठ्यांनी, ते आपल्याला त्याचं पालन करावं लागेल ना.
हे कोणती भलकाच्या भलकाही रीत लावून दिली काही आपलं अखाडीला?
म्हणजे मला एवढं माहित नाही, पण आई म्हणत होती की आखाडीच्या दिवशी नवऱ्याचं तोंड पाहू नये.
व्हॉट? काय? <laughs> काही पण आपलं. हा, आणि मग तू दरवर्षी तुझ्या आईकडे जात जाशील का आखाडीला?
नाही, फक्त फर्स्ट म्हणजे पहिल्या वेळेस.
अच्छा, म्हणजे पहिल्या वेळेस, आणि दरवेळेस हरवर्षी मग पाहायला चालते. वा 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 वा, काय रीत लावून ठेवली, नवऱ्याचं तोंड पाहू नये. अरे त्याच्यासोबत राहावं लागतं आयुष्यभर, त्याचंच तोंड पाहू नये. कोण सांगितलं हे असं?
हे पहा, तुम्ही विनाकाराची चौकशी काही करू नका. तुम्हाला सांगितलं ना, मला जायचं आहे म्हणजे जायचं आहे. माझे बाप्पा उद्या न्यायला येणार आहेत मला आणि मी जाणार आहे.
अरे बाबा हो, जा तू, माहीत आहे मला तुझे पप्पा उद्या येणार आहे आणि तू जाणार आहे. थांब म्हटलं ना पण थांबणार नाही आहेस तू. फक्त लवकर यायची कृपा करा म्हणजे झालं मॅडम, करमत नाही आम्हाला.
तुमचं आपलं काही पण करमत नाही. का बरं? आधी ते एकटेच राहायचे रूमवर.
ती गोष्ट वेगळी होती, आता वेगळी आहे. ठीक आहे, तर तू लवकर ये, समजलं ना तुला? मी तुला हे बघ, गुरुवारची आखाडी आहे तर मी तुला शनिवारी न्यायला येतो. म्हणजे समजा तू बुधवारी चालली तर मग बुधवार, गुरुवार, शुक्रवार 3 दिवस राहणं होते तुझं. शनिवारी मी येतो आणि मी थांबणार वगैरे नाही. तुझ्या आईला पहिलेच सांगून देजो, जेवण केलं की लगेच निघू आणि डायरेक्ट अकोला.
शनिवार तर शनिवार रविवार तर सुट्टी असते तुम्हाला, मग सोमवारी या ना.
म्हणजे काय, मी तुझ्यासाठी सोमवारी सुट्टी टाकू की काय? हां, रविवारी सुट्टी असते ना मला, रविवारी आराम नको का मला? शनिवारीच येतो मी.
बापरे, मग काय 3च दिवस राहू का फक्त मी?
अरे हो, 3 दिवस भरपूर झाले. एकच दिवस तोंड नाही पाहू येत ना तुला? मी 3 दिवस ठेवून राहिलो.
हो का? बरं ठीक आहे, ठीक आहे, चालते. बरं, बॅग पॅक केली आहे मी, निघता का मग आता? अजून पाणी वगैरे सुरू होऊन जाईल.
हो चल चल, निघून जाऊ. आणि हो, आईला कॉल करून दे निघायच्या आधी.
बरं ठीक आहे, ओके, लावते फोन लावते. अ छाया, अ छाया, प्रियंका. काय बापा, किती वेळचा बोंबलून राहिलाय फोन, कोणाचा आहे काय माहित. थांब ना रे बापा, उचलतो ना, थांब. हॅलो.
हा हॅलो हॅलो, बोल, कोण आहे? हॅलो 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 आई, मी बोलत आहे तेजस्विनी. हां बोल हो आई, बोल तेजू बोल. आई, आम्ही येतो म्हटलं, संध्याकाळपर्यंत येतो. उद्या माझे पप्पा येणार आहे ना न्यायसाठी मला आखाडीसाठी तिथे घरी आपल्या, तर येतो मग आम्ही. येतं काय संध्याकाळी येतं काय? मग येऊन जाईन मग संध्याकाळच्या पहिले पहिले येऊन जाईन. हां, पाऊस लागून जाईन ना मग, येऊन जाई येऊन जाई. हो हो, निघतो आता आम्ही, निघतो इथून. हा निघ मग, हा निघ, हा ठेव ठेव आता.
आता बाई, तुम्ही आवाज दिला काय?
हो, आवाज दिला. हे पाय, ते तेजस्विनी किशोर येऊन राहिले हां संध्याकाळी, तर अन लगे उद्या तिचे बाबा येऊन राहिले तिथे नेण्यासाठी. तर म्हटलं घरात सगळा किराणा गिराणा भरपूर आहे ना, सगळं चांगलं व्यवस्थित आहे ना सगळं?
हो, सगळं व्यवस्थित आहे. काहून?
नाही व, ते पाहुणे पहिल्यानं येऊ राहिले ना आपल्या घरी, म्हणून म्हटलं सगळं बरोबर आहे ना? हां, नाही तर मग कसं वक्तावर हे नाही आहे ते नाही आहे, चालले मग ते पाहुणे देखत, म्हणून म्हटलं. मग कसं आता समजा पहिली आखाडी आहे की नाही समजा, पहिल्यानं येऊ राहिले की नाही ते आपल्या घरी, म्हणून म्हटलं बरोबर आहे ना सगळं, पाहुणचार करावं लागेल त्याले.
हो हो आता बाई, सगळं बरोबर आहे, बरोबर आहे सगळं, काही एवढं हे नाही आहे. आणि पाहुणे का नवाडी थोडे आहेत कोणी, नेहमी मी दोन तीन वेळा येऊन गेलेले आहेत ना ते.
तसं नाही ना व, नवाड्याचं नाही ना, पण पाहुणचार आमचार करावं लागते ना, वक्तावर पैसे का मग काही घेऊन, म्हणून म्हटलं तुले.
हो आता बाई, सगळं बरोबर आहे. संध्याकाळी येऊ राहील ना किशोर आणि तेजस्विनी? बरं बरं, आला होता का तिचा फोन? आता आला होता वाटते.
हो, लय वेळचा बोंबलू राहिला फोन तिकडल्या घरात. आ मॅम उचलावच ना वाटते. माई इकडे आलती मी, माय उठणं बसणं जीवार येते बरं बाई. बंबरला बंबरला शेवटी उचलला मग मी त्याले फोनले. येतो म्हणे तेजस्विनी, म्हणे तेजस्विनीचा फोन होता, येतो म्हणे.